ऊनहाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला थंडावा देणारा आणि झटपट बनणारा नाश्ता आज आपण इथे बघणार आहोत. तर आज इथे काकडी आणि कांद्याचे खमंग खुसखुशीत लागणारे dhpate आपण बनवणार आहोत. हे dhpate बनवायला अतिशय सोपी आहेत, पण खूप जास्त टेस्टीसुद्धा आहेत. लहान मुलांनासुद्धा हे पराठ्यासारखे वाटतात, त्याच्यामुळे ते सुद्धा खूप आवडीने खातात आणि एकदम पौष्टिकसुद्धा आहेत, कारण हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. तर हे एकदम झटपट बनणारे एकदम पौष्टिक असे dhpate एकदा नक्की ट्राय करा. बनवायला अतिशय सोपी आहेत. हे तुम्ही सॉस, चटणी किंवा कुठल्याही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा नुसते खाल्लेत ना तरीसुद्धा हे dhpate खूप छान लागतात. प्लस तुम्ही हे आहे ना सकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवू शकतात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. तर चला आपण पटापट dhpate बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक इथे मी मध्यम काकडी इथे मी घेतली. काकडी आधी छान स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतली. त्यानंतर बारीक साईडच्या खिसणीने मी ही एक काकडी खिसून घेणार आहेत. इथे बघू शकता काकडी खिसून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये इथं मी एक प्लेट भरून गव्हाचं पीठ घातलं आहे. त्याच्यामध्ये बघा एक मोठ्या चमच्याने मी इथे बेसन पीठ घातले. बेसन पिठाने आहे ना आपले थालीपीठ जे आहेत हे एकदम खमंग लागतात, खूप स्वादिष्ट लागतात. त्यानंतर इथे मोठ्या चमचा भरून मी इथं तीळ घातलेत. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला इथं हिरवी मिरची बघा मी जरा मोठी मोठी चिरून घेतलीत, म्हणजे आमच्या घरी छोटी मुलं आहेत तर त्यांना ती म्हणजे सहज काढता येईल अशी मिरची मी इथे चिरून घेतली. त्यानंतर कांदा थोडासा असा लांब लांब मोठा मोठा आणि पातळ असा चिरून घेतला आहे मी, मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता. त्यानंतर हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातली आणि चिमूटभर ओवा हातावर चोळून घालायचा, त्याने आपल्या थालीपीठला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये इथं मी चिमूटभर जिरे घातलं आणि थोडीशी हळद घातली. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना एक चमचा भरून इथं मी कसुरी मेथी घातली, अगदी थोडीच कसुरी मेथी घातली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आहे ना इतर कुठलेही मसाले वगैरे घालायचे नाही, फक्त आता इथे मी चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना एक चमचा भरून तेल घातलं. तेलाने काय होते, आपले जे dhpate आहेत ना एकदम मऊ बनतात त्यानंतर बघा आता काकडीला आपल्या पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे आहे ना मी आधीच असं सगळे मसाले जे होते ते याच्यामध्ये असे कोरडेच मिक्स करून घेतले. आणि इथे थोडासा ओलावा होता, काकडीचं खूप जास्त पाणी नव्हतं, त्यामुळे आता इथे मी बघा 2 टीस्पून एवढं मी इथे दही घातलं आहे. दही हे मीडियम आंबट आहे, दह्यामुळे आपले dhpate मऊ बनतात आणि खूप स्वादिष्ट लागतात, चटपटीत असा आपल्या धपाट्यांचा टेस्ट बनतो. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घातलं मी, म्हणजे आपल्या 2 टीस्पून एवढं पाणी असेल. त्यानंतर बघा याच्यामध्ये जास्त पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही, कारण ऑलरेडी याच्यामध्ये काकडीचं वगैरे पाणी असतं आणि चपातीच्या पिठापेक्षा आहे ना थोडंसं सैल ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर बघा dhpate बनवायला घ्यायच्या आधी आहे ना कधीही तवा कडकडीत गरम करायचा असतो, त्याच्यामुळे मी तवा आधीच गरम करायला ठेवून दिला. त्यानंतर बघा असं एक स्वच्छ धुतलेलं प्लास्टिक घ्यायचं, ते प्लास्टिक आहे ना पुसून घ्यायचं. त्यानंतर बघा हे असं वाटीमध्ये तेल घेतले मी, इथं तेल बोटाच्या साह्याने आहे ना त्याचा गोळा घेऊन घेतला मी एक मध्यम आकाराचा. हाताला तेल घेतलं की काय होतं, ते पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. त्यानंतर बघा असा मध्यम आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आणि हे जे प्लास्टिक आहे ना ह्याच्यावरती सुद्धा मी 1-2 थेंब असे तेल लावून घेतले, म्हणजे काय होईल, dhpate बनवताना आहे ना त्या प्लास्टिकला चिटकणार नाहीत. त्यानंतर बघा असा त्याचा गोळा याच्यावर ठेवायचा. त्यानंतर आपल्या चार बोटाच्या साह्याने सगळं असं हे धपाटा असा थापून घ्यायचा. हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं तेल तुम्ही लावू शकता, पण शक्यतो नाही चिटकणार. आणि आपण हे तेल जे लावत आहोत हे काही खूप तेल नाही आहेत, फक्त असं एक एक थेंब वगैरे तेल आपल्या हाताला लागतात. खूप पचपच तेल नाहीच आहे, नाहीतर आपण तुम्हाला वाटेल की खूप ऑइली धपाटा वगैरे होते, तसं काही नाही आहे. अगदी थोडंसं तेल लागतं आपल्या हाताला. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण हा धपाटा आहे ना थापून घ्यायचा असतो. खूप अतिशय सोपे आहे आणि चवीला अप्रतिम लागतात हे dhpate. आणि dhpate आहे ना कुणी रुमालावर वगैरे थापतात, पण हे प्लास्टिकवर थापायला आहे ना रुमालापेक्षा खूप सोपे आहे. जर तुम्हीसुद्धा पहिल्यांदा dhpate बनवत असाल किंवा तुम्हाला dhpate व्यवस्थित थापता येत नसतील तर तुम्ही ह्या पद्धतीने प्लास्टिकवर एकदा dhpate बनवून बघा, अतिशय सोपी जातात हे, सहज थापल्या जातात आणि सहज निघतात सुद्धा. हे बघा असे अलगदच ह्या प्लास्टिकवरून आपल्या हातावर हे dhpate निघून जातात. त्यानंतर बघा असे एकदम असे जाडे पण ठेवायचे नाहीत आणि एकदम पातळ पण नाहीत. आपल्याला मीडियम आकाराचे हे आपले dhpate म्हणजे मीडियम जाडीचे आपल्याला हे dhpate बनवायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा असे बोटाच्या साह्याने होल बनवून घ्यायचे. त्याने काय होतो, आपला धपाटा आहे ना मस्त तो सगळीकडून भाजला जातो आणि असा हातावर बघा अलगदच निघतो. आता कडकडीत गरम झालेल्या तव्यावरती आपण हा धपाटा टाकायचा असतो. हा बघा एका बाजूने भाजत आला की मी ह्याच्यावर आता थोडंसं तेल लावलं. आता पहिले सुरुवातीला तव्यावर तेल लावलं नव्हतं तरीसुद्धा काही धपाटा तव्याला चिटकत नाही. त्याचं कारण म्हणजे तवा आपला कडकडीत गरम होता. जर तवा गरम नसेल ना तर तो धपाटा आपल्या तव्याला चिटकून पडतो. त्याच्यामुळे आहे ना तवा आपल्याला छान असा कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर गॅस आहे ना मध्यम करून घ्यायचा आणि मग आपला धपाटा भाजायचा. एका बाजूने भाजलं की त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं 2-3 थेंब आणि मग त्यानंतर त्याला दुसऱ्या बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा धपाटा हा भाजून घ्यायचा. आणि इथे बघू शकता एक अगदी सुरेख असा रंग आला आहे आपल्या धपाट्याला आणि चवसुद्धा खूपच भारी झालेला. त्यानंतर बघा आता एक धपाटा भाजून झाला. इथे मी तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं आणि इथे दुसरा धपाटासुद्धा तुम्हाला इथे मी थापून दाखवणार आहे. इथे बघा एक थेंबर तेल प्लास्टिकला असं स्प्रेड करून घ्यायचं सगळीकडून. मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. सुरुवातीला जर आपण dhpate बनवत आहे ना तर लय मोठा धपाटा बनवण्याचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही छोट्या आकाराचे dhpate बनवलेत ना तरीसुद्धा तुमचे dhpate खूप छान बनतील, बनवायला सोपं जाईल तुम्हाला आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट dhpate बनवून घ्याल. आणि विश्वास करा हे dhpate ना खूप जास्त टेस्टी लागतात. काकडी आणि कांद्याचं प्रमाण आहे ना थोडंसं जास्त ठेवायचं, खूप छान लागतात. ह्याच्याऐवजी आहे ना ह्याच्यामध्ये टोमॅटो किंवा इतर कुठलेही मसाले बिसाले काही घालायची गरज नसतं. अतिशय साध्या पद्धतीने साधे मसाले घालून हे तुम्ही अतिशय पौष्टिक असे dhpate बनवू शकता. आणि ह्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दुसरे पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ वगैरे सुद्धा घालू शकता.
त्यानेसुद्धा धपाटे हे खूप टेस्टी लागतात. पण असे हे धपाटे आहेत ना, एकदा नक्की बनवून बघा. काकडी आणि कांदा हे दोन्हीही थंड असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यामधून हे धपाटे एकदा तर नक्कीच बनवा. आणि हे बघा, इथे माझा दुसरा धपाटासुद्धा असाच थापून झाला आहे मस्त. मला प्लास्टिकवर बनवायला हे धपाटे आहेत ना खूपच सोपे वाटतात, अगदी सहज बनवून जातात. म्हणजे रुमालावर वगैरे आपण धपाटे बनवतात ना, त्यापेक्षा आहे ना हे असे प्लास्टिकवर बनवले की हे बघा अलगदच निघून जातात, अजिबात काहीच चिटकत नाही. आणि हा असाचा असा आपण तव्यावर टाकून घ्यायचा, सहजच निघतात आणि एकदम सोप्या पद्धतीने हे धपाटे आपले बनवून तयार होतात. इथे बघा हा दुसरा धपाटासुद्धा बनवून तयार झाला आणि हा तर एकदमच फास्ट भाजला गेला, कारण तवा ऑलरेडी सेट झाला होता मस्त, त्याचं टेम्परेचर परफेक्ट होतं ना. हा बघा हा जरासा पुढे सरकला इथे आणि हा धपाटासुद्धा भाजून गेला. खूप सुंदर सुरेख रंग आलाय आणि एकदम खमंग खुसखुशीत आपले हे kakdichedhapate बनवून तयार होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हे kakdichedhapate एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे बघा दह्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ, लाल तिखट घातलं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.